नमस्कार, SN News मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडी सोबत मी उज्ज्वला उल्हारे. रखरखत्या उन्हात रोजगार हमीचे काम करताना तीन किलोमीटर यायचे, शंभर रुपयाचे खायचे, सरकारने साठ रुपये पदरात टाकायचे, कसे जगायचे असा संतप्त सवाल घोगरगाव येथे रोजगार हमीच्या कामावर मजुरांनी व्यक्त केलाय. श्रीगोंदा पंचायत समितीचे विस्तार अधिकारी भोंग व जगताप यांच्या समोर या मजूर वर्गांनी आक्रोश केला, तर सरपंच बाळासाहेब उगले आणि सदस्य मंडळांनी या कामाचे फेरमापे घेण्याची मागणी केली व मजुरांच्या भावना लक्षात घेऊन योग्य ती अंमलबजावणी व्हावी असे सांगितले. मजुरांच्या भावना जाणून घेऊन तत्काळ उपाययोजना केल्या जातील असे विस्तार अधिकारी भोंग यांनी सांगितले. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ग्राम रोजगार सेवक, संपादक आणि मजूर वर्ग उपस्थित होते.
कमी कशी पडते? हार्ड रॉक लागलाय त्याप्रमाणे एस्टिमेट आहे आपलं. इतकं कमी मजुरी नाही पडायला पाहिजे ना.
बरं आता एवढा एवढा गाडी म्हणलं का साठ रुपयात काय याला तर परवडतं का
साठ रुपये कशालाच परवडत नाही.
साठ रुपयात काम करतोय.
नाही ठीक आहे, त्याचे पण आपण हे करू, त्याची पाहणी करून घेऊ आपण. आणि जास्तीत जास्त तुम्ही थोडंसं लवकर आले आणि ते व्यवस्थित हे केलं ना तर तुम्हाला मजुरी चांगली पडेल, कारण की मजुरी ही त्या मापावर असते. ज्यावेळेस टेक्निकल अधिकारी आता मजुरी ते मोजमाप घेतात त्या पद्धतीने ती एमबी रेकॉर्डिंग होती, त्या पद्धतीने तुम्हाला रोजंदारी.
आणि आपलं जे माप आहे ना ते परफेक्ट त्या अधिकाऱ्याला दाखवायचं, तांत्रिक अधिकाऱ्याला दाखवलं म्हणजे ते
तुम्ही असताना माप घ्या.
पण आम्ही प्रत्येक गँग मधला माणूस आहे ना त्याच्यासमोर
डायरेक्ट करायला टिपून घ्या, कधी आलं
यांना माहितच नाही ना, थोडं सांगितलं.
सांगत चला त्यांना
काय नाही. यांना आता काय करायचं?
त्यांनी ते माप एक दोन गँगचे ना जाग्या करून दाखवले ना. होय, एक दोन गँगची जागा होती म्हणजे आमच्या इथंच माप आहे. त्यांनी परत एकोणचाळीस रोज पडलाय, पुन्हा रोज पडलाय.
मावशी, तुमचं काय नाव? तुमचं नाव काय?
असं त्यांनी
दाखवलं त्याच्यात
दाखवलं
तुम्ही किती
मग असं काम होतं आता यांना सांगितलं, दोनशे
मग दाखवलं म्हणलं.
कुठून येता?
सव्वीस रुपये रोज पडेल.
किती किलोमीटर
कॅल्क्युलेशन केलंय किती आहे मग?
चार किलोमीटर.
चार किलोमीटर का? तुम्हाला किती रोज पडले आता?
साठ रुपये. साठ रुपये.
म्हणजे लेडीजला सगळ्यांना साठ रुपये.
गडीबाई सारखंच
सगळ्यांना.
खणणारे चार बाया सांभाळते त्याला बी साठचे.
गँगच अशी आहे, खांदणारे चार जेंट्स आणि व खोऱ्यावाल्या घमेल्याला चार लेडीज, अशा गँग तयार केली.
पाठीमागच्या आठवड्यात.
दोनशे दोनशे तीस रुपये पाडला.
आता परत व्हिजिट नाही एवढ्यात आठ दिवस नाही.
नाही एवढ्यात.
ठीक आहे, उद्या पाठवून देतो खरातला.
उद्याच्या
परत एकदा व्हेरीफाय करून घ्या सगळं.
अहो साहेब, हे तीन चार किलोमीटर लोकांना यायचंय.
हा, नाही त्याला
जर असं जरी एखाद्याला म्हणलं हे पन्नास घेऊन चक्कर मारून ये तरी यायचं
नाही, बरोबर, कोणीच येणार नाही. इतक्या उन्हाचं पन्नास साठ रुपयासाठी कोण काम करेल?
आणि मग इथं काम करून साठ रुपये मिळतो मग सांगा बरं तुम्ही.
निश्चित नाही.
काम करून काम करून.
तेच ना मग.
ठीक आहे, तो विषय आपण क्लिअर करून घेऊ. मजुरीचं नेमकं काय खरातशी बोलतो मी, उद्या खरातला पाठवून देतो. खरातला पाठवून देतो उद्या.
लोकांची तळमळ आहे ना आम्हाला ना. बरं का?
तुम्ही परत माप घेऊ शकता त्याचं.
फेस करता करताय ना.
तुम्ही तक्रार केली ना, तुम्हाला ते लगेच हिशोब करून द्यायला लागते एवढं.
पाण्याची सोय आहे ना इथं?
काका, एक मिनिट इकडे बघा बरं.
अं, आज घोगरगाव येथील एम आर जी एसचे रस्त्याचं काम चालू आहे, त्या ठिकाणी भेट दिली. अं, भेट दिली असता मजुरांशी संवाद साधला तर बहुतांश मजुरांनी जे काम केलेलं आहे त्याच्यामध्ये व त्या प्रमाणात त्यांना जी रोजंदारी देतो आपण शासनाच्या नियमानुसार किमान त्या दिवसात त्याला दोनशे तीन रुपये रोजंदारी मिळाली पाहिजे, तर त्या पद्धतीने त्याला रोजंदारी मिळत नाही अशा तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. तरी संबंधित त्याची नेमकं अं, जे आपले तांत्रिक अधिकारी आहेत आहेत त्यांच्यामार्फत त्याची अं, आपण फेर तपासणी करू आणि त्या पद्धतीने तसे आदेश उद्याच्याला आम्ही अं, संबंधितांना देऊ. धन्यवाद.
पहा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूजवर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी Ujjwala Ulhare, S N news, Shrigonda.